नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत गौरी गणपती सात्विक नैवेद्याची थाळी. चला तर मग करूया सुरुवात. इथं आपण आधी डाळ लावून घेऊयात. मूग डाळ आणि तूर डाळ आपण अर्धी अर्धी घेतलेली. त्यामध्ये आपण हळद, मीठ आणि पाणी टाकून दोन शिट्ट्या करून घेऊयात. त्यानंतर साईडला आपण भाजीसाठी वाटण करून घेऊयात. दोन टोमॅटो घेतलेले आहेत, आलं आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं ओलं खोबरं टाकलेलं आहे. ओलं खोबरं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते. बारीक अशी ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला, बारीक अशी पेस्ट करायची. त्यानंतर आपण दुसऱ्या साईडला पीठ मळून घेऊयात. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अडीच कप, त्यामध्ये थोडीशी साखर, अडीच चमचे गरा आणि मीठ टाकून घट्टसर असं आपल्याला मळून घ्यायचं आहे पुऱ्यासाठी. चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं असं आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे पुऱ्यासाठी. माझी पणजी म्हणायची की कणिक अशी मळली पाहिजे की ते ताट धुतल्यासारखं दिसलं पाहिजे. थोडंसं तेल लावून आपल्याला थोडंसं मळून झाकून ठेवायचं. आता आपली डाळसुद्धा शिजलेली आहे, आपण डाळीला फोडणी देऊन घेऊयात. थोडंसं तेल, जिरे, मोहरी आणि एक अर्धा टोमॅटो टाकलेला आहे मी इथं. टोमॅटो थोडंसं परतला की आपण ते डाळ टाकणार आहेत. मी इथं मीठ टाकलेलं नाही, कारण की मी डाळीला मीठ टाकलेलं आहे. आणि तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे, जेवढी पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात. दुसऱ्या साईडला आपल्याला भाजीची तयारी करायची. वाटण केलेलं रात्री मी वाटाणे भिजू घातलेले, तीन बटाटे, घरचा काळा मसाला, मीठ, हळद, जिरे, मोहरी, कोथिंबीर आणि दोन तेजपत्ते आणि थोडंसं धने पावडर. जिरे टाकलेलं आहे तेलामध्ये, दोन तेजपत्ते. आपण करून घेतलेलं वाटण थोडंसं परतून घ्यायचं. थोडंसं परतलं की त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. काळा मसाला, हळद, मीठ आणि धने पावडर.
आणि आता आपण वाटाणे टाकणार. वाटाणे मी रात्रभर भिजत घातलेले आहेत, नंतर सकाळी स्वच्छ पाण्याने धुवून मग परत वापरलेले आहेत. दोन वाटी गरम पाणी वापरायचं, शक्यतो तो भाजीला गरम पाणीच वापरायचं. थोडंसं हलवून घ्यायचं. बटाटे आत्ताच टाकायचे नाहीत आपल्याला, वाटाणे थोडेसे शिजले की मग टाकायचे. वाटाणे तुम्ही दुसऱ्या साईडलाही शिजवून परत यूज केले तरी चालते. ह्या बघा आपल्याला वरण झालेलं आहे. आता गॅस बंद करायचं वरणाचा. थोडेसे वाटाणे शिजलेत का बघूयात. नाही शिजले आतून, पण दुसरी भाजी करून घेऊयात मोकळी. इथं मी कुरडई दोन तास आधी भिजत घातलेली आहे. शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट आणि खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून जिरे टाकलेले, जिरे मोहरी. त्यामध्ये आपण आता खोबरं टाकूयात. खोबरं चांगलं भाजलं की भिजत ठेवलेली आपण कुरवडी त्याच्यामध्ये टाकूयात, भिजवून घेतलेली. त्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचे पापडसुद्धा भिजत घालू शकता, छान लागतात. मीठ टाकू, थोडंसं लाल तिखट टाकायचे आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचे. शक्यतो तो मोठं कूट टाकायचं आपल्याला, जाडसर, अगदी बारीक टाकायचं नाही. एक दोन मिनिट फक्त आपल्याला याला झाकून ठेवायचं हलवून. दोन मिनिटात आपली भाजी तयार होते. दुसऱ्या साईडला आपल्याला आता भज्याचं मळून घ्यायचं आहे. दीड वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी ओवा टाकलेला आहे, धनेपूड टाकलेली, थोडीशी हळद आणि मीठ टाकून थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून आता याला मळून घेऊ. एक दोन मिनिट आपल्याला हाताने ह्याला एकाच साईडनी फेटून घ्यायचं, म्हणजे आपलं मस्त असं पीठ आपलं हलकं होतं, भजीसुद्धा चांगली फुलते. एक ढोबळी मिरच्या घेतलेल्या आहेत मी तीन, आतमधले बिया काढून घेतलेले आहेत आणि ते अशा कट करून घेतलेले आहेत. आता आपण कणिक थोडीशी मळून घेऊयात आणि याचे गोळे करून घेऊयात. थोडंसं तेल लावले मी हाताला. तुम्हाला जेवढी पुरी पाहिजे त्यानुसार तुम्ही गोळे करून घ्यायचे.
जेवढे पाहिजे तेवढेच करून घेतलेले आहेत मी. त्यानंतर ना बाकीचं पीठ मी झाकून ठेवलेलं आहे. आता आपण भाजीकडे पण लक्ष देऊयात, भाजी शिजली का नाही. वाटाणे आपले शिजलेत, त्यामध्ये आता आपण उकडलेले बटाटे टाकूयात. तीन बटाटे घेतलेले आहेत मी इथे उकडलेले. अशा हाताने मॅश करूनच टाकायचे. तुम्हाला जर का अशी भाजीमध्ये वाटाणे शिजवायचे नसेल तर तुम्ही आधी थोडेसे शिजवून घेऊ शकता. दोन मिनटं आपल्याला भाजी उकळून घ्यायची, नंतर बंद करायची. आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. तेल गरम करायला ठेवले. आता मी पुरी लाटून घेते. एका टायमिंगला चार पुऱ्या लाटून घेतलेले आहेत. जास्त लाटून ठेवायच्या नाहीत. अगदी चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून लाटायचे, जास्तही तेल लावायचं नाही. अशा प्रकारे मी चार पुऱ्या लाटून घेते. आता आपण तळून घेऊयात. जास्त पातळ ठेवायची नाही पुरी, जाडसरच ठेवायची, म्हणजे चांगली फुगते. आता आपण पुरी सोडून घेऊयात. थोडंसं असं पुरीला आपल्याला प्रेस करायचं तेलामध्ये. तेल चांगलं गरम पाहिजे. बघा मस्त अशी फुगली आपली पुरी. फक्त दोनदा पलटायची आपल्याला पुरीला. एका साईडला एकदाच भाजाय, एकदाच तळली पाहिजे, सारखं सारखं पलटायची नाही. एका एका टायमिंगला एकच बाजू. मस्त अशी फुगली पुरी आपली. सगळ्या पुऱ्या मी अशाच तळून घेते. बघा मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या. अगदी बराच वेळ अशाच राहतात. थोडंसं हलक्या हाताने फक्त त्याला आपल्याला गोल फिरवायचं. गॅस आपला फुलच असायला हवा. नंतर आपण पापड तळून घेऊयात. आता मी तीन प्रकारचे भजे तळून घेणार आहेत. एका साईडला मी आता भात लावणार आहे. थोडंसं सोडा टाकला आहे मी. तळते वेळेसच टाकायचं, म्हणजे भजी आपली चांगली फुलते. छोटे छोटे भजे आपण तळून घेऊयात. ही प्लेन भजी आहे. आता आपण मिरची भजी तळून घेणार आहेत. दोन प्रकारच्या मिरची भजी तळून घेणार आहे, आपली साधी मिरची आणि आपली शिमला मिरची. आता आपण साधी मिरची भजी तळून घेऊयात.
आता आपण जी शिमला मिरची होती त्या पिठामध्ये आपण मिक्स करणार आहे. थोडंसं मीठ टाकणार आहे आणि असं तेलामध्ये सोडून घ्यायची. तयार झाली आपली भजी. मस्त अशी तयार झाली आपली नैवेद्याची थाळी. इथं मी पुऱ्या, वाटाणे बटाट्याची भाजी, बासुंदी, बासुंदीची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन चेक करा. मी इथं व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी टाकली नाही. वरण काकडीची कोशिंबीर सहज केली म्हणून दाखवली नाही. काकडी खिसून घेतली, दही, मीठ आणि साखर टाकलेले आहे. पापड, तीन प्रकारची भजी, काकडी, कुरडीची भाजी, भात, त्याच्यावर वरण, साजूक तूप आणि मस्त असं त्याच्यावर तुळशीचं पान ठेवलेलं आहे. तयार झाली आपली थाळी. नक्की ट्राय करा.